जळगावच्या भडगाव तालुक्यातील कजगाव येथील बसस्थानक परिसरातील अतिक्रमणाच्या कारवाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका तरुणाने आज दिनांक 11 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. कजगाव येथील भीमराव कैलास मोरे यांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. भडगाव तालुक्यातील कजगाव येथे बसस्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून वारंवार निवेदनं देऊन सुद्धा प्रशासनातर्फे कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात येत नसून आज कजगाव येथील तरुण भीमराव कैलास मोरे याने स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतल्यामुळे यावेळी मोठी हानी टळली आहे.
राहणार कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
काय मागणी काय आहे तुमची?
माझी मागणी एकच आहे, कजगाव परिसरातील बस स्टँड त्याचा अतिक्रमण तात्काळ काढण्याबाबत अर्ज टाकला होता मी, पण माझी मागणी पुरी झाली तर नाविलाजा खाली मला आत्मदहन करावं लागलं.
दादा, तुम्ही यापूर्वी 2-3 वेळा आंदोलन केलंय, मात्र कुठलाही
नाही, मी कुठलं आंदोलन केलं नाही आजपर्यंत.
आज काय पाऊल उचलला तुम्ही?
नाईलाज करावं लागलं मला.
काय?
माझ्या गावातील बस स्टँड माय बहिणीसाठी उभं राहायला जागा नाही. हा गावातील लोक कोणीच बोलायला तयार नाही. जे बोलायला गेले त्याचे खोटे गुन्हे दाखल करतात. ग्रामसेवक, सरपंच, राजकारणी लोक त्याच्यात मध्ये पडलेले.
कोणत्या गावाचा विषय आहे?
कजगाव.
मागणी काय आपल्या?
माझी मागणी एकच आहे, फक्त तेवढं अतिक्रमण तात्काळ काढण्यात येऊ.